लढत पुण्यामध्ये होणार हा प्रश्न अखेर सुटलेला आहे तुमच्या समोर नारायण राणेंचं आव्हान आहे आता प्रतिक्रिया काय असणार देव पावला मला म्हणजे तुमच्या ह्या प्रतिक्रियेचा अर्थ काय नेमका प्रतिक्रियेचा अर्थ असा आहे की देवाची कृपा ज्या विनायक राऊत आहे त्याच्या त्याच्यावर त्याला आता कोणती चिंता राहिलेली नाही आणि देवाधर्माची पर्वा न करता स्वतःच्या स्वार्थासाठी विकासाच्या नावावर मंदिरांवर वरवंटा नि निघवंटा फिरवून फिरवायला निघालेल्या नारायण राणेंना समोर आल्यानंतर ते शिक्षा करायची तेवढी करणारच बरं मला सांग तुमच्यावर उमेदवारी जाहीर नव्हती झाली पण राणेंनी प्रचार मात्र सुरू केला होता अगदी भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले तुमच्यावर ठेकेदारी मागितली जाते अशा प्रकारचे आरोप केले गेलेले त्याला आज काय उत्तर देणार आहे निधी देखील खर्च झाला नाही अशा प्रकारचे आरोप नाही निलेश राणे बावळट माणूस माझ्यावर आरोप करतो त्याला फार मी किंमत देत नाही अरे विकास निधी खर्च झाला की नाही ते पाहण्याचं काम डी पी ओकडे असतं तिथे जाऊन जरी माहिती घेतली असती तर असलं मूर्खपणाचे आरोप केले नसते शंभर टक्के निधी वितरित केल्याचं सर्टिफिकेट ज्या वेळेला डी पी ओ देतो त्यावेळेला निर्देशानेचं अकलेचे तारे पाळण्याकडे काय करणार आहे केवळ केवळ संपूर्ण आयुष्यामध्ये ज्याचा एक पैशाचा सुद्धा टक्केवारीमध्ये ह्या विनायकरावचा संबंध आहे असं निलेश राणे काय किंवा आम्ही शहाणी जरी सिद्ध करून दाखवलं तर ते वाटते ते मी हरायला तयार आहे परंतु निलेश राणे सारख्या बकवासगिरी करणाऱ्या नारायण राणेने करावे उत... आरोप त्याला उत्तर द्यायला विनायक राऊत सक्षम आहे कारण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे मी नारायण नार... ना राणे तिसऱ्या वेळेला पराभवाचे हट्टीक नारायण करावेच लागेल त्यामध्ये तडजोड नाही अजिबात तडजोड नाही आणि कोकण आहे कोकणामध्ये नारायण राणे निलेश राणे यांची राडेबाज विकृती हा कोकण कदापि स्वीकारणार नाही अरे स्टेजवर उभं राहून माईकच्या समोर माय भगिनींना शिव्या घालणार आहे आमच्या भास्करराव जाधवना घानेड्या शब्दात शिव्या घालणारे अशा औलाद ज्याच्याकडे जा, आहे तो माणूस जिंकण्याची आशाने डिपॉझिट वाचली तरी खूप झालं नारायण अनेक व्यवसाय जे आहेत विकास केला पण विनायक राऊतांनी दहा वर्षामध्ये काय केलं हे दाखवावं एकोणचाळीस वर्षाची राजकीय कारकिर्द ज्या नारायण राणेने सिंधुदुर्गमध्ये मध्ये गाजवली म्हणताय त्या नारायण राणेने सिंधुदुर्गमध्ये काय दिवे लावले ते दाखवावं एम एस सीमिच्या माध्यमातून रा नारायण राणेने एक काम खूप मोठं केलं की पहिलं लाभार्थी एम एस एमईचं म्हणजे नारायण राणे आणि त्यांचा प्रहार त्या व्यतिरिक्त एक जर एकाला सुद्धा मदत जर झालेली असेल एम एस एमईची तर दाखवून द्यावं आसामला जाऊन भाषण करतायत मी फिश प्रोसेसिंग युनिट कसे उभे केले अरे दाखवा तर आम्हाला नको पण पत्रकारांना तर दाखवा कुठे केले ते बरं तुम्ही असं म्हटलं की ला लाभार्थी पहिले ते म्हणजे त्याने नेमकी केलंय काय तुम्ही कणकवलीला जाऊन जरा बघा प्रहारचं कार्यालय आहे कॉयर बोर्डाचं ऑफिस प्रहारचं कार्यालय कोणत्या ते जर कार्यालय त्या नारायण राणेच्या प्रहारपेक्षा दुसरीकडे जाऊ शकत नव्हतं का शासकीय इमारत नव्हती का पण दीड दोन लाख रुपये भाडं घेण्यासाठी तुम्ही प्रहारचा वापर करताय तो सुद्धा मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये यापेक्षा दुसरा विनोद कोणता त्याने दाखवून द्यावं रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये एम एस एम ईच्या माध्यमातून मी दहा जणांना उभं केलेलं आहे एक फक्त लेमन ट्रीच किती कोटी दिले दाखवा उलट केंद्रीय अर्थमंत्र्यांनी या कालच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे एम एसी मी हे महत्वाचं खातं आहे पंच्याहत्तर लाखापासून तीन कोटी पर्यंत कर्ज अर्थसहाय्य आम्ही उद्योजकांना देऊ शकतो ह्या म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना दे देऊ शकतो काही अर्थच कळलाय नाही त्यांना त्या खात्याचा शेवटचा प्रश्न उदय सामंत आणि किरण सामंत यांची प्रेस कॉन्फरन्स तुम्ही बघितली असेल किंवा त्यातले काही ठळक मुद्दे तुम्हाला कळले तुम्हा असतील असं आपण आम्ही गृहित धरून चालतोय या एकंदरीत म्हणजे तुम्ही सामंतांसोबत काम केलेलं आहे खांद्याला खांद्या लावून तुम्ही पक्ष वाढवण्यासाठी किंवा राजकारणात एकत्र वावरलं आत्ताच्या घडीला किरण सामंतांना उमेदवार नाकारली गेलेली आहे मित्रत्वाचा काही सल्ला या दोघांना असेल का बघा आमच्या मालवणी भाषेत एक म्हण आहे काळकाय होतो घो आणि येताळाक न्याय होती बायल काळकाय न्याय होतो घो आणि येताळाक न्याय होती बाई तशा पद्धतीचा जर संगम होत असेल तर आनंदी आनंद आहे पण उदय सामंत आणि किरण सामंतला हे आता कळून चुकलं असेल की शिवसेनेमध्ये असताना माननीय उद्धवजी ठाकरेंनी किती कार रेड कार्पेट त्यांच्यासाठी टाकलं होतं आणि भाजपमध्ये गेल्यानंतर किती नाकीनं आले ते कळलं असेल